नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती सर्व CET ज्या परीक्षा आहेत तर यांच्या संदर्भात मार्गदर्शन केलं जातं. तर याच अंतर्गत LLB 3 वर्षाची जी CET आहे तर याच्या संदर्भात देखील संपूर्ण मार्गदर्शन अगदी CET पासून कॉलेजच्या प्रवेशापर्यंत संपूर्ण माहिती दिली जाते. आजच आपल्या चॅनलला खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता सबस्क्राईब करून ठेवा. तर ऑनलाईन अर्ज CETचे सुरू झाले आहेत. 27 तारखेपासून 27 जानेवारीपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम अर्ज करण्यासाठी प्रोफाईल निर्मिती करायची आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोफाईल तयार करण्याची लिंक पाहायला मिळेल. तर येथे आल्यानंतर रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला 10वीच्या सर्टिफिकेटवरती किंवा 12वीच्या सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे तसं नाव टाईप करायचं आहे, आडनाव देखील टाईप करायचं आहे, तुमचा ईमेल ID type करायचा आहे. त्यानंतर इथे पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे. 8 ते 16 डिजिटमध्ये तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर कीज वापरून तुम्हाला हा पासवर्ड तयार करायचा आहे. Confirm password, same password type करा. डेट ऑफ बर्थ येथे तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर येथे पाहू शकता की रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती एक व्हेरिफिकेशन कोड पाठवला जाईल. अशा प्रकारे ईमेल IDवरती व्हेरिफिकेशन लिंक येईल. तर येथे व्हेरीफाय ईमेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की तुमचं ईमेल ID जो दिलेला आहे तर या ठिकाणी तुमचं कन्फर्मेशन करण्यासाठी इथे क्लिक here to proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की your email address has been verify, म्हणजे तुमचा ईमेल ID verify झालेला आहे. अशा प्रकारचा पॉपअप तुम्हाला समोर पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा या पेजवरती यायचं आहे ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलं त्या ठिकाणी, आणि पुन्हा येथे पाहू शकता की click here re log in या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल ID आणि पासवर्ड आता जो सेट केला तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की पर्सनल डिटेल भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर न चुकता टाईप करायचा आहे, ज्याच्यावरती मेसेज OTP येतात तो नंबर जो तुमच्याकडे चालू नंबर आहे तो नंबर तुमचा टाईप करायचा. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की येथे फर्स्ट नेमच टाईप करायचा आहे. त्यानंतर आईचं पहिलं नाव टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर रिलीजन या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे आणि त्यानंतर पाहू शकता आणि नंतर रिजन या टॅबवर क्लिक करून रुरल आणि अर्बन यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल ऑप्शन येईल आणि जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मदर टंग या टॅबवर क्लिक करून तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती येणाऱ्या लिस्टमधून निवडायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. आणि त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या टॅबवर क्लिक करून तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे त्याच्यावरती पाहून हे उत्पन्न टाकायचं आहे. उत्पन्न टाकून झाल्यानंतर मॅरिटल स्टेटस या ठिकाणी अनमॅरिड असा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली परमनंट ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. यामध्ये ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 यामध्ये ॲट पोस्ट याची संपूर्ण माहिती टाईप करायची आहे आणि स्टेट या टॅबवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. पुढे तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर की पुढे तालुका निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून तालुका निवडून झाल्यानंतर खाली पुन्हा तुम्हाला गावाचं नाव लिस्टमधून आल्याचं पाहायला मिळेल. संपूर्ण गावांच्या यादीमधून तुम्हाला नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या एरियाचा पिनकोड न चुकता टाईप करायचा आहे आणि स्क्रोल डाऊन करून तुम्हाला STD code म्हणजे जर लँडलाईन नंबर माहिती असेल तर तो टाईप करू शकता, नाहीतर मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. आणि यानंतर पाहू शकता की तात्पुरता ॲड्रेस आणि कायमस्वरूपी ॲड्रेस दोन्ही एक असतील तर इथे same as a permanent address अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तर यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. अदर डिटेल भरण्यासाठीचं पेज तुम्हाला खाली पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये पाहू शकता की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर येथे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांनी यस म्हणायचं आहे आणि जे महाराष्ट्र रहिवासी आहेत त्यांनी देखील यस म्हणायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेलमध्ये जर मायनॉरिटी अल्पसंख्याक असाल तर यस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर कुठल्या याचबरोबर तुम्ही दिव्यांग आहात का किंवा कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून त्याचा प्रकार संदर्भात संपूर्ण माहिती द्यायची आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहावी तुम्ही कधी उत्तीर्ण झाला त्याचं पासिंग वर्ष येणारी यादीमधून तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडून झाल्यानंतर पाहू शकता की येथे SSC equivalent total percentage तुम्हाला या दहावीमध्ये किती पर्सेंटेज मिळाले ते टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर दहावीचं कोणतं बोर्ड होतं तर येथे पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट बोर्ड अंतर्गत अर्ज केला आहे तो पहिला ऑप्शन घेऊ शकतात, इतर बोर्डाचे CBSE असतील तर दुसऱ्या पुढील ऑप्शन घेऊ शकतात. तर अशा प्रकारे स्टेट बोर्डचा ऑप्शन घेतलेला आहे. आणि खाली पाहू शकता की SSC school state म्हणजेच SSC म्हणजे दहावीची शाळा कोणती होती, कुठल्या राज्यामध्ये होती, तर येणाऱ्या पॉपअप विंडोमधून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. यामध्ये सगळ्यात पाहू शकता की 12वी एक्झामिनेशन, लक्षात घ्या की आर you appearing म्हणजेच 12वीची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण आहात का तर किंवा शिकत आहात का, यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही 2025मध्ये 12वी शिकत नसाल तर येथे नो या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण माहिती टाईप केलं झाल्यानंतर तर या ठिकाणी सेव्ह चेंजेस या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ही प्रोफाईल निर्मिती करता येईल. प्रोफाईल निर्मिती झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एडिट देखील करू शकता. एडिट प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर ते तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर सेव्ह चेंजेस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याचबरोबर CET रजिस्ट्रेशनसाठी हा CET registration हा ऑप्शन पाहू शकता. सर्व CETचे ऑप्शन उपलब्ध झालेले आहेत. स्क्रोल डाऊन करायचा आहे आणि येथे अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच हायर एज्युकेशनमध्ये MH LLB 3 years CET तर अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. क्लिक here registration या टॅबवर तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. तर यानंतर संपूर्ण इन्स्ट्रक्शन आहेत, वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर येथे फी देखील पाहू शकता. रिझर्व्ह कॅटेगरी असतील किंवा दिव्यांग कॅटेगरी असेल तर 800 रुपये फी आहे. ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये इतका फी तुम्हाला भरावा लागणार आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून I accept and proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही प्रोफाईलमध्ये जी माहिती दिलीत ती संपूर्ण आल्याची पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला येथे लक्षात घ्या, संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची आहे. तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल चेक करायचे आहे. जर काही बदल करायचे असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर कॅप्चा टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. OTP type करून व्हेरीफाय OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर देखील आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर proceed to complete application form या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकूण तुम्हाला इथे 9 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. रजिस्ट्रेशन डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर यानंतर डोमासाईल अँड रिझर्वेशन डिटेल, तर यासाठी proceed to complete application form या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम अशा प्रकारचं पेज तुम्हाला ओपन होईल. तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, येस आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे. जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात, तर त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, नॉन क्रिमिनल आहे का, अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर येथे असेल तर अवेलेबल, जर तुम्ही अप्लाय केला असेल तर apply but not receive अशा प्रकारचा ऑप्शन घ्यायचा आहे. तर यानंतर जर रिसिप्ट नंबर, तर यानंतर तुम्हाला रिसिप्ट नंबर टाकायला लागेल जर तुम्ही अप्लाय केला असेल, आणि जर अवेलेबल असेल तर कास्ट सर्टिफिकेट नंबर, सर्टिफिकेट number न चुकता तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. त्याचबरोबर पाहू शकता की तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का, असेल तर अवेलेबल, नसेल तर not applied हा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, ॲडमिशनपर्यंत तुम्हाला हे सर्टिफिकेट लागतं. याचबरोबर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे का, 31 मार्च 2026पर्यंत व्हॅलिडिटी असली पाहिजे, असेल तर अवेलेबल, अप्लाय केला असेल तर applied but not receive आणि नसेल तर not apply यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. आणि जर अवेलेबल असेल तर काहीच करायची गरज नाही, ॲप्लाइड केला असेल तर संपूर्ण डिटेल तुम्हाला या संदर्भात द्यावी लागेल. यानंतर खाली तुम्ही दिव्यांग आहात का, इथे नो आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून तुम्ही अनाथ आहात का, असाल तर येस, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर शैक्षणिक पात्रता, इलिजिबिलिटी, क्वालिफिकेशन यामध्ये ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन या दोघांपैकी एक असेल तरच तुम्हाला या कोर्स करता म्हणजे CET करता अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तुम्ही 10वी 12वी 1975 पूर्वी तुम्ही उत्तीर्ण झाला आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण डिटेल चेक करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
जर रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येत असाल तर या संदर्भात तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला टाईप करावा लागेल. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट इश्यू झाल्याचं तारीख, त्यानंतर नॉन क्रिमिनलची डिटेल टाईप करावी लागेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट डिटेल जर नसेल तर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर ओपन कॅटेगरी घेऊ शकता. त्यानंतर त्यांच्यासाठी EWS अंतर्गत ऑप्शन असेल येस नो, जर सर्टिफिकेट असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही दिव्यांग आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, मायनॉरिटी कॅटेगरी अंतर्गत येत असाल तर येस या टॅबवर क्लिक करा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, तर येथे देखील नो म्हणायचं आहे. आणि नंतर एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन, त्यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन यापैकी जे काही तुमच्याकडे आहे त्या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही 10वी 12वी 1975 पूर्वी उत्तीर्ण झाला आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन ॲड करण्यासाठी, तर यानंतर शैक्षणिक पात्रता पाहायला मिळेल तुम्हाला. इथे 10वी आणि 12वी अगोदरच इथे आल्याचं पाहायला मिळेल आणि तुमची संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहून घ्यायची आहे. आणि यामध्ये ग्रॅज्युएशन मार्क ॲड करण्यासाठी इथे ग्रॅज्युएशन ऑप्शन पाहायला मिळेल, तर इथे ॲड क्वालिफिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. यामध्ये प्रोग्राम लेवल येथे अंडर ग्रॅज्युएट आल्याचं पाहायला मिळेल. डिग्री या ठिकाणी तुमची जी डिग्री आहे ती निवडायची आहे. त्यानंतर अदर डिग्री असेल तर त्याचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी कुठली आहे ती तुम्हाला राज्य युनिव्हर्सिटी ज्या स्टेट अंतर्गत येतं ते राज्य आपलं महाराष्ट्र राज्य तुम्हाला निवडायचं आहे. महाराष्ट्र निवडून झाल्यानंतर युनिव्हर्सिटी नेम पुढच्या ऑप्शनवरती तुम्हाला युनिव्हर्सिटी नेम आल्याचं पाहायला मिळेल. तर युनिव्हर्सिटी नेम या टॅबवर क्लिक करून तुम्हाला ही युनिव्हर्सिटी निवडायची. आणि यानंतर पाहू शकता की ग्रॅज्युएट पास तुम्ही आहात की ॲपियर आहात, तर यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर किती मार्क्स मिळाले, कितीपैकी मिळाले, त्यानंतर पर्सेंटेज पुढे आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर क्लास देखील तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर कधी उत्तीर्ण झालात, मंथ आणि इयर तुम्हाला हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे निवडायची आहे. संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर टाईप केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डेटा सेव्ह सक्सेसफुली विंडो आल्याचे पाहायला मिळेल. यानंतर CETचे सेंटर्स द्यायचे आहेत. एकूण तुम्हाला 4 प्रेफरन्स देता येतील. तर लक्षात घ्या, तुम्हाला हे 4 सेंटर्स द्यायचे आहेत. सेंटर्स देऊन झाल्यानंतर तुम्हाला खाली सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर सिलेक्ट या ऑप्शनवरती फोटोग्राफ हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. फोटोग्राफ साईज येथे पाहू शकता की 50 बाय 50 mm मध्ये असले पाहिजे आणि 80% फोटो अगदी प्रॉपर दिसला पाहिजे. त्यानंतर पाहू शकता की येथे व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला हा फोटो काढायचा आहे. तर अशा प्रकारे I agree या टॅबवर क्लिक करून यानंतर येथे पाहू शकता की अपलोड येथे तुम्ही ओपन देखील करू शकता किंवा कॅमेऱ्याने फोटो देखील काढू शकता. तर यानंतर फोटो निवडून झाल्यानंतर अपलोड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रमाणे तुम्हाला सिग्नेचर या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ओपन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला सही अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे फोटो सही अपलोड केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ID proof file upload करण्यासाठीचं page open होईल. तुम्ही ID proof PDF, JPG, JPG, PNG फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. साईज 500 KB पर्यंत असली पाहिजे. डॉक्युमेंटमध्ये पॅन कार्ड, त्यानंतर Indian passport, permanent driving licence, voter card, bank passbook, Aadhaar card, e Aadhaar card print, त्यानंतर आयडेंटिटी कॉलेजचा ID card. तर अशा प्रकारे तुम्ही कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता.
डॉक्युमेंट निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ID proof निवडल्यानंतर ID proof upload करण्यासाठीचा पेज ओपन होईल. येथे अपलोड या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. ओपन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला हे सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथे अपलोड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्टिफिकेट अपलोड झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुमचा फॉर्म संपूर्ण तुम्हाला प्रिव्ह्यू पाहा. जर तुम्हाला एडिट करायचा असेल तर एडिट करू शकता. संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री करून प्रोसीड फॉर पेमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये येस म्हणायचं आहे. तर येथे पेमेंट फी देखील आल्याचं पाहायला मिळेल. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून प्रोसीड फॉर पेमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे पेमेंट करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इंटरनेट डेबिट कार्ड याच्या माध्यमातून तुम्हाला हे पेमेंट करायचं आहे. तर अशा प्रकारे LLB CET अंतर्गत तुम्हाला फॉर्म भरता येईल. ॲप्लिकेशन फॉर्म जपून ठेवायचा आहे, कारण की यानंतर पुढची प्रोसेस हॉल तिकीट त्यानंतर येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.